शिरपूर तालुक्यातील सावर्दे गावात धक्कादायक घटना घडली असून गाव परिसरात पत्ते खेळू नका बोलण्याचा राग आल्याने चक्क तलवारी आणि लोखंडी रॉड घेऊन उपसरपंचाच्या घरात गावगुंडांनी हल्ला केलाय. शांतप्रिय तालुका म्हणून ओळख असलेल्या शिरपूर तालुक्यात लोकप्रतिनिधींवर अशा प्रकारे हल्ला म्हणजे दुर्दैव म्हणावे लागेल. या प्रकरणी सरपंच महासंघाने देखील उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिलंय.
काल सावर्दे गावात जुगार अड्डा चालू होता. गावातील सरपंच कर्तव्यदक्ष युवा उपसरपंच सचिन राजपूत यांना ते अवैध धंदा जो चालू होता जुगारचा त्याविषयी कळाले. त्यांनी त्या व्यावसायिकांना सांगितलं की बुवा हा जुगार अड्डा इथं खेळू नका, तरुण पिढी आपली बर्बाद होईल, तरुणांना कशी दिशा मिळेल. हे जेव्हा सांगितलं व त्यांना ते बंद करायला सांगितलं त्यावेळी तेच व्यावसायिकांनी त्यांच्या घरावर चालून गेले, त्यांना मारहाण केली, त्यांच्या घरातील नासधूस केली. तर हे अत्यंत निंदनीय आहे. हे असे प्रकार होऊ नये यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी, एस पी साहेबांनी व डी वाय एस पी साहेबांनी, पोलीस निरीक्षकांनी या गोष्टीकडे गांभीर्याने दखल द्यायला पाहिजे. व सावर्द्यात जो जुगार अड्डा चालू आहे व तालुक्यात जेवढेही अवैध धंदे चालू आहे आणि जे सरपंच उपसरपंचांवर हल्ले होत आहे त्या सरपंचांच्या सुरक्षेसाठी आपण या गोष्टीकडे गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, अन्यथा सरपंच सेवा महासंघ यापुढे तीव्र आंदोलन छेडेल.